नमस्कार माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, सुज्ञ पालकांनो व सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपल्यापर्यंत अतिशय महत्त्वाचा जो जी आर आलेला आहे, माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे शिक्षक संचालनालयातून आलेला हा महत्त्वाचा जी आर आहे. तो म्हणजेच ज्या तुम्हाला उन्हाळी सुट्ट्या असणार आहेत, त्या उन्हाळी सुट्ट्या नक्की कुठून कुठपर्यंत असणार आहे? तर पहिला मुद्दा आपण या ठिकाणी जर पाहिला तर राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांतील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक दोन मे दोन हजार चोवीसपासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. आणि ही सुट्टी जर पाहिली तर तीन नंबरचा मुद्दा या ठिकाणी आपण जर पाहिला तर त्या ठिकाणी पुढील शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात याव्यात. म्हणजे तुम्हाला सुट्ट्या लागणार आहे दोन मे दोन हजार चोवीसला आणि साधारणतः एक दीड महिन्याची सुट्टी विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आणि शाळा शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सुरू होणार आहे. तर नवीन वर्गामध्ये प्रवेश घेतलेल्या सर्व माझ्या प्रिय विद्यार्थ्यांचं कौतुक आहे. नक्कीच तुमचं पुढील वर्ष चांगल्या पद्धतीने भरभराटीचं जावं असं सर्वांना शुभेच्छा. Thank you so much.